गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना.
गुड मॉर्निंग फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचे स्वागत आहे.
हम्म.
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हम्म. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चल
काय करते ग?
कशाला
पसारा? काय पसारा खेळते तू आता?
हे
तू खाली खेळ ना. मस्त असा गरमागरम चहा घेतला. मशीनमध्ये कपडे धुणे चालू होते. बाहेर अशी थंडीगार हवा चालू आहे. सकाळचे वाजलेले आहे अकरा आणि विहा खेळते बाहेर. आज बनवणार आहे भरीत. हे काय टाकते?
खोबरं हे पप्पाला जास्त आवडते.
हो का, टाक बाई. मम्मीच्या आवडीची कढई आहे ही. आम्ही खूप लहान होतो तेव्हापासूनची आहे, खूप जुनी आणि मम्मीची एकदम फेवरेट. याच्यातच ती सगळ्या भाज्या वगैरे सगळं याच्यातच बनवते. किती कडा आहे ग तुझ्याकडे?
चार.
आणि हीच का बरं आवडते?
हे ना, याच्यात खूप जुन्या आठवणी आहे माझ्या. खूप काही असं हे आहे रहस्य.
रहस्य कढईतलं?
भाज्या कशा बनल्या होत्या, कोण काय बोललं होतं, भाजी किती टेस्टी झाली होती.
हां, म्हणून ह्या कढईचं रहस्य आहे. फेवरेट कढई आहे मम्मीची.
म्हणून हे कढई अशी आठवते मला बरेचदा.
हां, एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवतो त्या दुसऱ्या दुसऱ्या कढाया आपण घेतल्या आहे व्हिडिओमध्ये सगळ्यात, है ना?
हो.
चांगली आहे ही, साईजला पण छोटी कढई आहे. बाकीच्या अशा मोठ्या थोड्या मीडियम साईजच्या कढाया आहे, त्यामुळे मम्मीला हीच आवडते. याच्यात सगळ्यांचा स्वयंपाक छान होतो. तीन चार लोक तर असतात घरात.
मम्मीचं असं म्हणणं आहे की एवढे भांडे कशाला भरवायचे एवढ्या मोठ्या मोठ्या कढया वापरून, म्हणून मम्मी म्हणते की याच्यातच बनवायचं.
हं. तुला तुला भरीत चालत नाही, मग आम्ही दोन जणांसाठी हे छोटी बरी आहे.
हां, मला भरीत खाता येत नाही डिलिव्हरीमुळे, सीझर झालेलं आहे. तर पप्पा आणि मम्मीच आहे आणि विहा थोडंफार खाते, तर ते तिघांचं याच्यातच होऊन जातं छोट्या कढईमध्ये. त्यामुळे मम्मीचं असं म्हणणं आहे की मोठी कढई कशाला भरवायची, तुम्ही एवढं टेस्टी टेस्टी खाणार आहे. आणि का गं
हं?
मीच व्हिडिओ काढते याचा आणि मलाच खायला देणार नाहीये. <laughs> आणि हे चुलीवर भाजलेले वांगे, पण मी झोपलेली असल्यामुळे यांचं भाजणं झालेलं होतं. नेक्स्ट टाइम जेव्हाही वांगे भाजतील त्यावेळेस मी नक्की vlog बनवेन.
कोणी कोणी मध्ये हे नाही टाकत हळद.
काय हळद टाकत नाही? तू टाकणार आहे?
हां, टाकली मी थोडी, मला पण आवडत नाही पण पप्पांना आवडते.
हो का? हम्म.
आपण जळगावला राहत होतो ना,
हां, तिकडचे लोक टाकतात ना?
तर तिकडे खूप छान भरीत बनवत होते, असं तर्रीबाज.
हां, पण तिकडच्या वांग्यांना टेस्ट आहे मम्मी तशीच आहे, वेगळेच लागतात ते, है ना? आपल्या इथं तसे नाही भेटत,
हो, इकडे तसे मिळत नाही. इकडे बिया असतात वांग्यामध्ये.
जास्त बिया असतात तिकडे.
हम्म.
तिकडचे वांगेच वेगळे असतात आणि तिकडचं म्हणजे भाज्यांची टेस्ट आणि भाज्याही करण्याचे प्रकार खूप छान आहेत. त्याच्यातल्या बऱ्याचशा भाज्या तू तशाच बनवते ना मम्मी?
तशाच बनवते. आता मी लग्न झालं तेव्हापासून खानदेशात होती,
हां.
त्याच्यामुळे मला तिकडची सवय पडली
हो.
आणि तिकडेच आपल्याला सेट व्हायचं होतं, सेटल जळगाव खानदेशला, पण काही कारणास्तव आलो इकडे.
हो. <laughs> जाऊ दे, इकडेही छान आहे.
हो छान, आता आता इकडेच चांगलं वाटते.
हम्म, हे बघा भरीत एवढं दिसायला टेस्टी दिसतंय, पण मी खाऊ शकणार नाहीये, याचं मला खूप दुःख आहे. याच्यासोबत काय आहे? पोळी की भाकरी?
पप्पांसाठी पोळी, माझ्यासाठी कळण्याची भाकर.
मज्जा आहे मग मस्त. <laughs>
वाफ येऊ द्यायची.
हम्म, काय?
आता वाफ येऊ द्यायची, झालं भरीत.
हम्म.
त्यानंतर बघा सकाळचे वाजलेले आहेत पावणे बारा होतील आता आणि विहा बाहेर आहे उन्हामध्ये. बाहेर खूप थंडी आहे, इतका वेळ झाला तरी खूप थंडी आहे आणि हलकीशी हवा चालू आहे, थंडी थंडी एकदम. ही विहा इथं बसली बाहेर. कोणी कोणी काढली ही?
ती का नानी आणि मी मी काढली ही रांगोळी.
हा, नानी आणि तू.
हा,
हे इकडे काम चालू आहे घराचं, त्याच्यामुळे एवढा आवाज आहे. आणि ही छान छान रांगोळी काढलेली आहे आज विहा आणि मम्मीनी. बाय कर.
बाय.
या कढईला किती वर्ष झाले ग?
याला झाले सहा एक वर्ष.
सहा. माझं लग्न झाल्यानंतर घेतली वाटते तू ही.
हम्म.
त्याच्या त्या कढईपेक्षा थोडी मोठी साईज आहे हिची, है ना?
हो, हिंग टाकू.
टाक. काय ते? हिंग,
हिंग.
लसूण. बाळ झोपलंय म्हणून एवढं व्हिडिओ रेकॉर्ड करता येतोय का ग?
हम्म. नाही तर त्यांच्या त्यांच्या जवळ जाऊ.
हे तडका तुला असाच तडका बसलेला आवडतोय ना?
हो.
एवढा धूर करते मम्मी, नाही तर मम्मीला तडका असा आवडतच नाही साधा सुद्धा, असा धूर करते मम्मी सगळ्या घरात. पण हा बाहेर इकडे नाही, बाहेर नाही गेला, इथंच गेला तो खिडकीच्या बाहेर का ग?
असं असं वरणाला असाच तडका छान वाटते, तेव्हा चव येते वरणाची.
मीठ
कोथिंबीर.
काय टाकते? हम्म.
कोथिंबीर.
अरे वा, भरीत. का ग? ए Viha, तू पोहोचून दे ना गाडीवर.
आणि नाही चालवत आहे.
येत नाही का चालवता? शिक मग.